Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. आज दुपारी रुग्णसेवेच्या नावावर खाल्ला पोट फुटेपर्यंत मेवा ही जिल्हा रुग्णालयातील तेवीस कोटींच्या भ्रष्टाचारा प्रकरणाची बातमी सिटी न्यूजवर उमटली आणि जालन्याच्या विभागीय चौकशी अधिकारी तथा निवृत्त पोलीस निरीक्षक प्रमुखांचा उपसंचालक अकोला यांच्याकडे आदेश धडकला. निलंबित भ्रष्टाचारी भांडारपाल प्रकाश बोथे याला आता बडतर्फ करण्याची शिफारस आदेशात असून त्याची पूर्ण संपत्ती जप्त होणार आहे. शिवाय या प्रकरणाची चौकशी सुरू असताना यातील अनेक दोषींवरही कार्यवाहीची टांगती तलवार आहे. महाराष्ट्रभर गाजत असलेल्या बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील झालेल्या करोडो रुपयांच्या भ्रष्टाचारापैकी एका विभागातील तेवीस कोटींच्या भ्रष्टाचाराचा अहवालात उलगडा नव्याण्णव कोटी रुपयांचा तारांकित प्रश्न आमदार संजय गायकवाड यांनी अधिवेशनात मांडला होता. दरम्यान सिटी न्यूज दैनिक जनसंचलन आणि हॅलो बुलढाणा तसेच तक्रारदार चंद्रकांत खरात यांनी या प्रकरणी रेटून पाठपुरावा केला होता आणि करत आहेत. आज या पाठपुराव्याचा इम्पॅक्ट दिसून आलाय. जालना येथील विभागीय चौकशी अधिकारी तथा निवृत्त पोलीस निरीक्षक प्रमुख यांनी अकोला उपसंचालकांना एक आदेश निर्गमित केला. या आदेशात म्हटलंय की एकंदर चौकशीतून निलंबित भांडारपाल प्रकाश बोथे हा सन एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये चालक म्हणून रुजू झाला आणि यानं शासनाची फसवणूक करून जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये चालक पदास अपात्रचे प्रमाणपत्र मिळून कनिष्ठ लिपिक या पदावर वर्णी लावून बुलढाणा जिल्हा रुग्णालय येथे पात्रता आणि लिपिक पदाचा काहीही अनुभव नसताना भांडारपाल पदी वर्णी लावून घेतली. जानेवारी दोन हजार एकोणीस ते जानेवारी दोन हजार बावीस पर्यंत त्यांना मनसोक्त भ्रष्टाचार अपहार केला आणि सदरची रक्कम स्वतःसाठी वापरून विनियोग करून शासनाची फसवणूक केली. याबाबत पोलिसात दखलपात्र अपराध दाखल करून कार्यवाहीसाठी शिफारस करण्यात येते. तसेच शिस्तीचं पालन केलं नाही, विभागीय चौकशीस हजर झालं नाही म्हणून एकतर्फी अहवाल सादर करत आहोत आणि याकरिता प्रकाश बोथे यांना खात्यातून विनाविलंब कायमस्वरूपी बडतर्फ करण्याकरिता शिफारस करण्यात येत असल्याचं आदेशात म्हटलंय. दरम्यान भ्रष्टाचार झाला तेव्हाचे तत्कालीन डॉक्टर प्रेमचंद पंडित, डॉक्टर नितीन तडस प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक आणि इतर विभागातील अधिकारी कंत्राटदार यांच्याविरुद्ध अनेक तक्रारी प्राप्त झाल्या असून चौकशी सुरू असताना त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli.
लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण, बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.